चप्पल बघा, जाताना कशी ना आता बघा कशी झाली आहे का नाही. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी Sagar Doke पुन्हा एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर गाईज, गावाला आलोय तर ब्लॉग तो बनताय. तर आता मी चाललोय जरा वावरामध्ये शापूची भाजी आणायची आणि एक वरती जाऊन वावरामध्ये मला जरा वावरात बघायचे रोटर वगैरे बसतोय का नाही. तर चला निघूया आपण. आणि इथं बघा आजी काम करते, काय बघते. सकाळपासून आज असं वातावरण झालं, नुसता पाऊस येतोय जातोय. बघा किती मस्त वातावरण झालंय. हा इथं बघा नदी वाहते. चला जाऊया. मी निघालो होतो मगाशी, पण पाऊस पडत होता म्हणून मी थांबलो होतो. चलो तर मंडळी, मी आलोय वावरामध्ये आणि पाऊस पडतोय आणि गाडी लावली रोडला. हे बघा चिखल किती आहे, ही गाळानी भरणार आहे आता चप्पल. काय विषय नाही, तर ही जायला लागणार आहे. मला वाटलं नाही आहे, काकीने सांगितलं होतं की त्यांच्या वावरामध्ये आहे. त्यांनी 2 दिवस झाले सांगितले की तुम्हाला पाहिजे असेल तर शापू घेऊन जावा. कसं असतंय गावाला विषय हार्ड आहे ना. भाजी नाही, भाजीला काय नाही, चला वावरात जायचं आणि डायरेक्ट घेऊन यायचं. लाईफस्टाईल शेती भाई, शेती बोलतात आहे का नाही बघू आता इथं उपटून. तर मंडळी शापू बघा किती मस्त आहे ना, एकदम टवटवीत, डायरेक्ट नॅचरल. तिथं पिशवी पकडले, खाली ठेवू शकत नाही ना. पाऊस पण येतोय मस्त. वातावरण बघा तुम्ही फक्त बाजूला कसं आहे, आहे का नाही विषय. इथं बघा ही पोरं काय करतायत. इथं बाजरी लावली ना, तर बाजरीवर पक्षी बसतात ना, त्यामुळे त्यांचं काम त्यांना हाकलवायचं चाललंय पक्ष्यांना. चापकानी हे करते बघा, आवाज येईन आता. अरे आला काय आवाज? कसा आहे विषय. तर आता मी उपटून झाले माझी शापू, आता जातो मी वावरात, दुसऱ्या वावरात जायचं, जरा चेक करायचं आहे. Let's go. बघा किती गाळ आहे. तर शुभ सकाळ मंडळी, आणि आज दिवस दुसरा आहे, दिवस दुसरा. हां, तर काल मी तसंच तिथनं शापू पडले आणि घरी गेलो होतो आणि मला ह्या वावरात यायचं होतं. बघा पाऊस पडल्यामुळे जास्त चिखल झाला आहे, त्यामुळे ह्याच्यात काय रोटर बसणार नाही. आणि आता खत पांगवत आहेत हे दोघं जण.
कोंबड खत आणलंय. आणि बघा कोथिंबीर, आता कोथिंबीर घेऊन जातो थोडी घरी. कसा आहे विषय, फक्त जायचं वावरामध्ये आणि डायरेक्ट नॅचरल बघा. तर चला उपटून घेतो मी आता जरा थोडी, जरा कोथिंबीर वडी पण करायला होईल आणि कोथिंबीरची ती भाकरी बोलतात ती भाकरी पण करता येईल, आहे का नाही. काल बी चिखलात गेली होती चप्पल, आज बी होणार आहे. इथंच उपटून घेतो आता. तर मंडळी मी घरी आलोय आणि आता मी जेवायला बसणार आहे. तर आजी बनवतीये कोथिंबीरची चटणी. हे बघा एवढी कोथिंबीर घेऊन आलोय मी, हे निवडून ठेवली. आता आजी कोथिंबीर होती, ह्याच्यात टाकले लसूण आणि काय टाकायचं ह्याच्यात 2 मिरच्या, आणि मग ते वाटून त्याची चटणी होणार आणि मग मी जेवणार. दाखवतो तुम्हाला चटणी झाल्यावर.
कालवण गरम करायला पाहिजे.
ये कोथिंबीर और इसमें ये जा रहा है नमक, देख सकते हो आप, किती भारी दिसतंय. मिरची कुठे? तर मंडळी आपली चटणी तयार झाली बघा. आता लाईट गेली होती म्हणून म्हणजे थोडं तेल टाकू.
कोणाचा फोन आलता? अरे काय बनवले? कोथिंबिरीची?
तर मंडळी आम्ही आलो आता विहिरीकडं, कारण की आमची विहीर चालू होत नाही. हे बघा कशी आहे विहीर, सगळी झाडं झाडं पावसामुळे सगळी झाडं आलीत बाजूने, लयच घाण गेले रे पाण्यात. मोटर आता चालू होत नाही म्हणून आम्ही आलोय चेक करायला, कारण की आपली फोनवरती मोटर चालू होते ना, एक कॉल लावला तर मोटर चालू होते. काय प्रॉब्लेम झाला काय माहिती. लाईट आहे का? रेंज येत नव्हती ना. हे बघा ह्याच्यामध्ये डायरेक्ट सिम कार्ड आहे, सिम कार्ड टाकायचा, कनेक्शन चालू.
आज आपली आता मोटर चालू झाली. आता आवाज नाही येणार का रे? एकदा झाली चालू ना आता. लई शेवाळ झाले रे खाली.
त्याच्यानी ह्याच्यानी होते रे, हे पडते.
हा या हे काय सगळं आजूबाजूला आता हे झालंय. उन्हाळ्यामध्ये काही नसणार आहे, सगळं गायब असन. मासे नाही का याच्यात आता?
बाळा, हे आता पाणी किती माहिती का? 5, 10, 20, 25, 30, 40 फूट पाणी आहे अजून, 40-50 खाली.
टेन्शन नाही.
60.
उंदीर आहे अरे याच्यात पण.
हा.
उंदीर आहे, उंदीर.
कुठे मेली ना?
हो तिथं जिवंत. हो तिथं.
हा हा हा, काढाय म्हणतो.
तर मंडळी मी जाऊन आलो विहिरीकडं, काम वगैरे एकदम ठीकठाक झाले तिकडं, मोटर वगैरे चालू झाली आणि आता चाललोय कामाला. माणसं आले होते जरा, तर त्यांना सोडायसाठी गाडी घेऊन चाललोय. दादा आला होता मुंबईवरनं, तर त्याचीच गाडी घेतली. त्याला फोन केला होता, कारण की सकाळी गाडीवरती आम्ही आणले होते 4, 5, 6, 7, 8 जण आहेत ना, मग सोडायला बोललो एकदमच मोठीच गाडी घेऊन जाऊ म्हणजे टेन्शन नाही. त्यामुळे आता गाडी घेतली तर त्यांना सोडायला चाललोय. तर मंडळी मी आलो तो वावरात आणि तर तुम्ही बघू शकता, हे बघा सगळं गवत काढून झालंय इकडं. इकडं कसं दिसतं रे आता या सरीतलं आम्ही उचललंय, तर थोडंफार राहिलंय. कसा व्ह्यू भारी आहे ना, असा नजारा कसं आहे फुल. हे बघा आता हे हातपाय धुतात ही माणसं, यांना घेऊन जायचंय. तर मंडळी हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय आणि भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, अशाच घेऊन येत राहूया. बाय बाय, जय महाराष्ट्र. ज्यांनी कोणी अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल लवकर जाऊन सबस्क्राईब करा. 1K subscriber आपल्याला कंप्लीट करायचे लवकरच. Bye bye.